सोनवाडीमध्ये सध्या मी आहेत, वैजापूर तालुक्यामध्ये, आणि या घरात देखील या ठिकाणी पाणी घुसलं होतं. म्हणजे नदी बरीच लांब आहे, मात्र या ठिकाणी नदीनं रौद्ररूप धारण केल्यानंतर भयंकर परिस्थिती या ठिकाणी सोनवाडीमध्ये भागामध्ये झालेली होती. आणि आपण जर पाहिलं तर ही लोखंडी टपरी आहे, ही टपरी अक्षरशः या ठिकाणी वाहून आलेली आहे. आणि सोबतच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भयंकर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती. या ठिकाणी जे राहत होते त्यांच्या घराची अशा पद्धतीनं अवस्था या ठिकाणी झालेल्या आहेत. या गोदाड्या आहेत, गोदाड्याची या ठिकाणी अशा पद्धतीनं अवस्था झालेली आहे. अनेक जे आहेत ते त्यांच्या वस्तू, संसार उपयोगी वस्तू देखील या ठिकाणी वाहून गेलेल्या आहे. त्यानंतर ह्या सर्व जे नागरिक होते त्या सर्व नागरिकांना या ठिकाणून हलवण्यात आलेलं होतं. लासूर स्टेशनला त्या ठिकाणी नेण्यात आलेलं होतं. अनेक जे आहेत लासूरगावमध्ये त्यांना खरं या ठिकाणी नेण्यात आलेलं होतं. मात्र अतिशय वाईट परिस्थिती ही या ठिकाणी सोनवाडी भागामध्ये झालेली होती. या ठिकाणचं नेमकी काय त्या दिवशी परिस्थिती झालेली होती हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत काही नागरिक आहेत. आजी, काय नाव तुमचं?
लताबाई.
काय परिस्थिती झाली होती नेमकी या ठिकाणी? कसा पाऊस वाढत गेला, कसं पाणी वाढत गेलं?
पाणी वाढल्याबरोबर आम्ही लासूरला गेलो.
बर.
मागे ही परिस्थिती झाली अशी.
बर.
त्याच्यानंतर मग तिथं जेवण खावणं तिथं केले आम्हाला बाहेरच्या माणसाने. मग तिथं थांबलो आम्ही रातभर. मग आता सकाळी आलो.
बर. काय म्हणजे कुठपर्यंत पाणी आलं होतं इथं?
पाणी सगळं घरामध्येच पाणी सगळे फुटफुट झाले.
बर. काय नुकसान काय काय झालं?
नुकसान आता भांडे कुंडे सर्व गेलं वाहून.
बर.
दुकान होते, दुकान गेले वाहून.
बर.
किराणा दुकान होतं ते वाहून गेलं.
बर. आपल्यासोबत इथले काही स्थानिक नागरिक आहे. दादा, नेमकी त्या दिवशी काय काय परिस्थिती झाली?
परिस्थिती अशी झाली, सकाळी आम्हालाही वाटलं नव्हतं एवढं पाणी येईल म्हणून, पण ज्यावेळेस वरतून आम्ही लोकेशन घेत होतो तिथून पाण्याचं उद्रज वाढतच चाललं होतं. आम्हाला ती लक्षात आली परिस्थिती. आम्ही ह्या लोकांना इकडं आलो, पण हे काही इथून हलायला तयार नव्हते. यांना आम्ही लासूरहून गाड्या वगैरे बोलावल्या, काही स्थानिकच्या गाड्या घेतल्या, तिथून यांना आम्ही जिल्हा परिषद शाळेत स्थलांतरित केलं. आमच्या बरोबर नागरिक इथले सोनवाडीचे भरपूर होते नागरिक, रायगावचे होते, सोनवाडीचे. पण आम्हाला नंतर इथून वापस जायचं होतं. आम्ही यांना इकडे काढून दिलं. आम्हाला ज्यावेळेस वापस जायची परिस्थिती आली त्यावेळेस एकदम पाणी वाढलं ना, आणि यावेळेस पाहिलं यांच्या तिथे एकदम घरात पाणी, आता सामान काढावं की यांना वाचवा, ही परिस्थिती निर्माण झाली ना. आम्ही ते सामान वगैरे यांचं असंच राहू दिलं. म्हणलं यायला म्हणलं तुम्ही आपले जीवित हानी नको व्हायला, म्हणून आम्ही त्यांना आपण स्थलांतरित केलं.
किती लोक होते तुम्ही साधारण आजी?
आणि आता यांच्या घरात नाही, जवळपास पाच सात.
बरेच ते मग एक मोठा ऐश्वर्या होता, तेवढं भरून गेलो.
बर.
तिकडं नेऊन सोडलं, तिकडं बसलो मग.
बर. मग इथे कधी सकाळी आलात?
हा, सकाळी आलो.
हे काय दृश्य मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. हे घरं आहेत, या घरात देखील या ठिकाणी पाणी घुसलं होतं आणि यातीलच जे लोक होते त्यांना या ठिकाणी हलवण्यात आलेलं होतं. आणि मी दुसरं दृश्य या ठिकाणी दाखवतो. हीच ती नदी आहे. नदी बरीच दूर आहे, मात्र ही नदी पूर्णतः या ठिकाणी भरलेली होती. पुलावरून या ठिकाणी पाणी चालू होतं आणि दोन गावांमधला संपर्क देखील या ठिकाणी तुटला होता. जर हाच पाऊस पुढचे काही अजून तास या ठिकाणी चालला असता तर या ठिकाणची परिस्थिती भयंकर होती. मात्र या ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. अनेक नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आजी होत्या, आजींच्या डोळ्यात देखील अश्रू होते आणि शेतकऱ्यांकडे कुठेतरी या सर्वांना आशा आहे की सरकार या सगळ्यांना काहीतरी देईल, काहीतरी घोषणा करेल आणि त्यांना खरी मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाईल. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.